कुरुकली इथं अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबियांना आणि गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळालाच पाहिजे, या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटातर्फे उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भोगावती शिक्षण मंडळ आणि प्राचार्यांना अपघात संदर्भातील मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. रिपब्लिकन पक्षानं जोरदार घोषणाबाजी करत शिक्षण मंडळ आणि महाविद्यालय प्रशासन प्राचार्यांचा निषेध केला. रिपब्लिकन पक्षाच्या विविध मागण्या ऐकताच प्राचार्यांनी उलटसुलट उत्तरे देत या मागण्यांबाबत टाळाटाळ केली. हे लक्षात आल्यावर रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातलं.
गुरुवारी भोगावती महाविद्यालयाच्या विनंती थांब्यावर झालेल्या अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे व गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी Republican Party of India Athawale गटातर्फे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर टी ए चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. प्रज्ञा कांबळे हिच्या घरातील व्यक्तीला या संस्थेत पुनर्वसित करा, तिच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची मदत करा, गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत करा या मागण्या मांडल्या. या मागण्या ऐकताच प्राचार्यांनी उलटसुलट उत्तर देत या मागण्यांबाबत टाळाटाळ केली. हे लक्षात आल्यावर उपस्थित रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातलं. पोलीस आल्यावर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. संस्थेचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे, संचालक शिक्षण मंडळाचे पदाधिकारी आणि आंदोलक यांच्यातही शाब्दिक बाचाबाची झाली. नंतर नरमाईची भूमिका घेऊन चेअरमन पदाधिकाऱ्यांनी प्रज्ञा कांबळे गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत करू असं अभिवाचन दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी आंदोलन मागे घेतलं. या आंदोलनात जिल्हा संघटक राजेंद्र टिकपुर्लीकर, करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, नामदेव कोथळीकर, प्रदीप मस्के, अनिल परितेकर, अतुल सडोलीकर, सौरभ वाशीकर, रघुनाथ ठाले यासह कार्यकर्ते उपस्थित होते.